चामोर्शी तालुक्यातील कुनघाडा रै केंद्र अंतर्गत केंद्रस्तरीय कला व क्रीडा संमेलन दहा ते बारा डिसेंबर दरम्यान नवताळा तू इथं पार पडले. यामध्ये नवेगाव रे येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेनं घवघवीत यश संपादन करून कलाक्षेत्रात शाळेचा दबदबा कायम ठेवलेला आहे. नवतळा तुकुम इथं केंद्रस्तरीय कला व क्रीडा संमेलन घेण्यात आले. यामध्ये कुनघाडा रै केंद्रातील अठरा शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. या निमित्तानं विविध कला व क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यामध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नवेगाव रे येथील विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी बजावून विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. विशेष म्हणजे मागील पाच वर्षापासून सांस्कृतिक क्षेत्रात नवेगाव रै शाळेनं वर्चस्व कायम ठेवलंय. यावर्षी विद्यार्थ्यांनी आपले नैपुण्य दाखवून प्राथमिक विभागात चॅम्पियन चषक मिळवलेला आहे. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. गावातील नागरिकांनी, पदाधिकारी व सदस्यांनी चॅम्पियन ट्रॉफीचं स्वागत केले व विद्यार्थ्यांची विजयी मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक तानाजी भांडेकर, विषय शिक्षक आशिष येल्लेवार, पदवीधर शिक्षिका प्राजक्ता मेश्राम, पांडुरंग उडान, शरद धोतरे, प्रवीण टोंगे, कविता गोंगले, रजनी दुधबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तानाजी चिचघरे, उपाध्यक्ष भाग्यश्री सातपुते, समितीचे पदाधिकारी व सदस्य तसेच गावकऱ्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. प्रतिनिधी उमेश गझल पेल्लीवार, चामोर्शी, गडचिरोली.